जय बाळू मित्रांनो, मी आहे आदित्य आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांगलीमधलं लक्ष्मीनगर शिवोदयनगर इथलं बाळूमामांचं जागृत मंदिर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आलो आहे मंदिराच्या मेन गेटपाशी. चला आतून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे आहे मंदिराचं मूळ स्थान. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा मित्रांनो, दररोज सकाळ संध्याकाळ आरती 7:30 वाजता असत्या. तर आत्ता दुपारची वेळ असल्यामुळं गाभारा बंद आहे. तर हे बघा, अशी आहे सजावट सगळी मंदिरातली. इथं नामस्मरणाचं महत्त्व लिहिलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहे बाळूमामांची आरती, हे आहे प्रार्थना, हे आहे आरती. तर बघा, हे बघा मंदिरातलं सुविचार. हे बघा मित्रांनो, हे आहे अन्नक्षेत्र आणि इथं जर त्या रविवारी आणि अमावस्येला प्रसाद असतोय. तर इथं हे बघा असं डेकोरेशन आहे आणि इथं लिहिलेलं आहे मामांच्या जीवनातील छोट्या छोट्या घटना. हे असं पूर्ण बोर्ड लावलेत मंदिरात. हे आहे मंदिरात पाणी पिण्याची सोय. तर मित्रांनो बघा, हे आहे पूर्ण आपलं अन्नक्षेत्र मंदिरातलं. तुम्हाला दाखवतो मंदिराचा सभा मंडप. तर हे बघा डेकोरेशन किती सुंदर आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया मंदिराला साईड लावलेली झाडं. तर हे बघा मित्रांनो, हे बघा इथं नारळ फोडण्यासाठी सोय केलेली आहे. आणि हे आहे अगरबत्ती लावण्यासाठी.
तर हे आहे मंदिराचं मूळ स्थान, आपण सुरुवातीलाच दाखवलं होतं. तर हे आहे मंदिराचा पूर्ण व्हिडिओ. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय बाळूमामा.